नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आता पाहूनच कळालं असेल आज आपण कोणती रेसिपी करणार आहोत. जराही मैद्याचा वापर न करता न फुटणारी, दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारी आणि छान टमकन फुगणारी पुरणपोळी करणार आहोत. आमच्याकडे गौरीपूजनाच्या दिवशी गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक भागामध्ये गौरीपूजनाच्या दिवशी वेगवेगळे नैवेद्य केले जातात. आता तुमच्या भागामध्ये कोणता गौरीला नैवेद्य केला जातो ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. 1 कप चणा डाळ कुकरमध्ये घालून आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. वजनी प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी मी पाव किलो चणा डाळ घेतली आहे. डाळीला पावडर लावलेली असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यावी. आता डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ज्या कपाने डाळ घेतली ना त्या कपाने 3 कप पाणी घालून घेऊयात. मी कटाची आमटी देखील करणार आहे म्हणून 3 कप पाणी घातले. तुम्ही कटाची आमटी करणार नसाल ना तर 2 कप पाणी घातले तरीही चालेल. पुरणाला छान रंग येण्यासाठी चिमूटभर हळद आणि डाळ छान मऊसर शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा आपण तेल घालून घेऊयात. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेऊयात. तुमच्या कुकरनुसार एखादी शिट्टी तुम्हाला देखील कमी जास्त लागू शकते. फक्त डाळ छान मऊसर अशी शिजायला हवी, अजिबात ती टणक राहायला नको. डाळ शिजताना कधीकधी कुकर पूर्णपणे घाण होतो, तर तो होऊ नये म्हणून डाळ शिजण्यापूर्वीच त्यावरती अशा प्रकारे रिंग ठेवली ना तर अजिबात संपूर्ण कुकर घाण होत नाही. एकीकडे डाळ शिजेपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक देखील मळून घेऊयात. 2 कप चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, चिमूटभर मीठ आणि त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप घालून ते पिठाला व्यवस्थित लावून घेऊयात. तूप घातल्यामुळे पुरणपोळ्या छान दिवसभर मऊ लुसलुशीत अशा राहतात. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण सैलसर कणिक मळून घेणार आहोत. नेहमी आपण चपातीला ज्याप्रमाणे कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकीशी सैलसर अशी कणिक मळावी. घट्ट कणिक मळली ना तर पुरणपोळी करताना ती फाटली जाते. सैलसर कणिक मळून झाल्यानंतर थोडंसं तेल घालून अजून 3 ते 4 मिनटं मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे कणिक मळून घ्यावी. पुरणपोळी करताना जेवढी आपण जास्त कणिक मळू ना तेवढ्या पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत तर राहतात आणि करताना अजिबात पुरणपोळ्या ह्या फुटत देखील नाही. तर आज आपण जराही मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाच्या पिठापासूनच पुरणपोळी करणार आहोत. आता कणिक पूर्णपणे कोरडी होऊ नये म्हणून थोडंसं तेल लावून मी 15 मिनिटांसाठी कणिक भिजवून घेणार आहे.
एका बाजूला कणिक भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला कुकरच्या 5 शिट्ट्या काढून कुकर देखील हलकासा थंड झाला. रिंग ठेवल्यामुळे कुकर देखील अजिबात घाण झाला नाही. तर ह्या ठिकाणी डाळ देखील छान मऊसर अशी शिजलेली आहे. चला तर आता आपण ही डाळ पूर्णपणे निथळून घेऊयात. अशा पसरट पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ निथळून घेतल्यामुळे डाळीतील पाणी लगेच निथळले जाते. डाळ संपूर्ण निथळल्यानंतर जे खाली डाळीचं पाणी राहिलं ना त्यापासून कटाची आमटी करणार आहोत. आता कटाच्या आमटीच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. डाळ संपूर्ण निथळल्यानंतर कढईमध्ये घालून सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं आपण मध्यम आचेवरती छान कोरडी परतून घेणार आहोत. आता डाळ परतताना डाळीमधील थोडंसं पाणी राहिलं असेल ना तर ती कोरडी भाजून घेतल्यामुळे देखील पूर्णपणे निघून जाते. कारण की गूळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे पुरण सैलसर असं होतं. ज्या कपाने मी डाळ घेतली ना त्या कपाने 1 कप सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून तो देखील डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. जसजसा गूळ वितळला जातो ना तसतसं पुरण हे पातळ व्हायला लागतं. परंतु पुरण जेवढं खमंग असं भाजू ना तेवढीच पुरणपोळी ही चवीला अप्रतिम अशी लागते. आता तुम्हाला वाटेल इतकं पातळसर असं पुरण झालं ना तर पुरणपोळी कशी लाटायची. डाळीमध्ये गूळ घातल्यानंतर छान घट्ट होईपर्यंत परतून घ्यावं. पुरण तयार झाल्यानंतर मध्यभागी असा चमचा उभा राहिला ना तर समजायचं ह्या ठिकाणी पुरण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप, थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात. चिमूटभर पुरणामध्ये मीठ टाकलं तरीही चालेल. साजूक तूप टाकल्यामुळे अजिबात पुरण हे बाधत नाही आणि चवीला देखील खूप सुंदर अशा पुरणपोळ्या लागतात. पुरण थोडंसं हातावरती घेऊन ते बोटाला चिकटलं नाही ना तर समजायचं पुरण तयार झालेलं आहे. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आता मी गरम असतानाच हे पुरण पुरणाच्या चाळणीमध्ये घालून छान वाटून घेणार आहे. गरम असतानाच पुरण वाटल्यामुळे छान पुरण देखील वाटले जाते. थंड झाल्यानंतर पुरण वाटायला गेलात ना तर हवं तसं बारीक पुरण वाटलं जात नाही. मिक्सरमध्ये पुरण वाटताना कधीकधी डाळीचे कण तसेच राहतात आणि पुरणपोळी करताना पुरणपोळी देखील फाटली जाते. त्यामुळे शॉर्टकट न मारता अशा प्रकारे पुरणाच्या चाळणीमध्ये पुरण तयार करून घ्यावं. त्यामुळे वेळेची देखील बचत होते आणि पुरणपोळी देखील अजिबात फाटणार नाही. पुरण तयार झाल्यानंतर लगेच आता आपण पुरणपोळी तयार करायला घेऊयात. तर या ठिकाणी पहा पीठ देखील छान सैलसर असं भिजलेलं आहे.
जेवढी सैलसर कणिक मळू ना तेवढ्या पुरणपोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात. एका बाजूला पुरण तयार झाल्यानंतर लगेच आता आपण पुरणपोळी करायला घेऊयात. पुरणपोळी लाटताना पोलपाटाला चिकटू नये किंवा फाटू नये म्हणून मी पोलपाटाला अशा प्रकारे सुती कापड लावून घेतले. आता पुरणपोळी करताना जेवढी कणिक घेतली ना त्याच्यात डबल पुरण घ्यावे. कणकेचा गोळा सुक्या पिठामध्ये घोळवून मध्यभागी जाडसर आणि बाजूला छान पातळसर अशी पारी करावी आणि नंतर त्यामध्ये कणकेच्या दुप्पट पुरण भरून मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे पुरणपोळीला उंडा करून घ्यावा. तर आमच्याकडे म्हणतात पुरणपोळी करण्या अगोदर पुरणपोळीसाठी उंडा व्यवस्थित येणं अत्यंत आवश्यक आहे. उंडा जमलं की पुरणपोळी नक्कीच जमते. आता आलटून पलटून आपण छान पातळसर अशी पुरणपोळी लाटून घेऊयात. पुरणपोळी लाटताना कधीही हलक्या हातानेच लाटून घ्यावी, जास्त अजिबात लाटताना जोर देऊ नये. तुम्हाला पाहूनच कळालं असेल, अजिबात मैद्याचा वापर न करता देखील ही पुरणपोळी कुठे देखील फाटलेली नाही. छान पातळसर अशी पुरणपोळी लाटून झाल्यानंतर तव्यामध्ये थोडंसं मी तूप घालून त्यावरती पुरणपोळी घालून घेतली. आता पुरणपोळीची एक बाजू छान भाजून झाल्यानंतर लगेच हाताने पलटी करून आपण दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. सुरुवातीला जेव्हा आपण पुरणपोळी पलटी करतो ना तेव्हा हातानेच पलटी करावी. छान टमकन अशी पुरणपोळी फुगली ना त्यावरती साजूक तूप लावून अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी पुरणपोळी भाजून घेतली. एका बाजूनच पुरणपोळी लाटली ना काय होतं, एका बाजूला छान त्याचा पापुद्रा पातळसर होतो आणि एका बाजूला खूप जाड अशी पुरणपोळी होते. म्हणून पुरणपोळी कधीही लाटताना आलटून पलटूनच लाटावी. तर अशा प्रकारे छान मऊ लुसलुशीत मी पुरणपोळ्या करून घेतल्या. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ना मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील अशा प्रकारे पुरणपोळी करून पहा. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, अगदी पुरण हे पुरणपोळीच्या काटापर्यंत पोचलेलं आहे आणि पुरण काटापर्यंत गेलं ना तर समजायचं परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.